नमस्कार मंडळी, आज मी दाखवणार आहे तुम्हाला दिवाळीच्या कपड्यांची खरेदी. तर बघा, ही साडी मी घेतलेली आहे, मला फार आवडली. त्या साडीवरचा ब्लाऊजही टीच टीच करून झालेला आहे. तर मला ही साडी खूप खूप आवडली म्हणून मी ती घेतलेली आहे. आणि ही बघा, एक पार्टी वेअर साडी आहे, काठपदराला स्टोन वर्क आहे. त्या साडीचाही मला कलर खूप आवडला म्हणून ती एक साडी मी घेतलेली आहे. आणि आता ही साडी साधी आहे, कुठे यायला जायला लागते म्हणून ती एक घेतलेली आहे. आणि ही पण साडी काठपदरची आहे, चांगली वाटली, स्वस्तात मिळाली म्हणून मी घेऊन टाकली. दोन वर्ष झाले मी साड्या खरेदी केलेल्या नाही आहेत, म्हणून मी चार साड्या यावर्षी घेतलेल्या आहेत, कारण ड्रेसच जास्त घालायला मला आवडतात आणि लागतातही त्यामुळं. तर हा बघा, दिवाळीसाठी मी हा छान असा सेट घेतलेला आहे. ड्रेसवर पॅन्ट, टॉप, ओढणी, खूप खूप सुंदर असा वाटतो हा घातल्यावर. आणि दुपट्टाही मला फार फार आवडला ह्या ड्रेसचा आणि कलरही खूप छान आहे म्हणून हा घेतला. ही बघा, एक कुर्ती मी घेतलेली आहे. या कुर्तीचा मला कलर आवडला म्हणून घेतलेला आहे. आणि हे एक जीन्स आणि टॉप, हा पण मला खूप खूप आवडला म्हणून मी एक घेऊन टाकला. आणि आता अशा प्रकारे ही माझी कपड्यांची खरेदी झालेली आहे. तर आता माझ्या मुलांचे कपडे बघा. हे माझ्या मुलाला डीमार्टमधनं रेग्युलरसाठी टी शर्ट घेतलेला आहे. आणि त्यानंतर हा थ्री पीसमध्ये एक ड्रेस घेतलेला आहे. त्याला हा कलर आवडला, मला तरी काय हा कलर आवडलेला नाही आहे. आणि नंतर हा एक कुर्ता सेट घेतलेला आहे त्याला दिवाळीमध्ये घालायला, मला खूप आवडला, त्यालाही आवडला. तर अशी होती माझी दिवाळीची कपड्यांची खरेदी. आवडली असेल लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू.